देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना गाइस, क्या कर रहा है गाइस, देखो.
देखो ना, देखो ना गाय.
राम राम तुमचे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. सो हा व्लॉग असणार आहे दोन दिवसांचा. ॲक्च्युली आमच्या ग्रुपचे आमदार सुधीर शेठ ढोले यांचा वाढदिवस होता आठ तारखेला. आम्ही सेलिब्रेशन नव्हतं केलं त्याचं. सो आज आहे दहा तारीख आणि आज त्याचं सेलिब्रेशन आहे. आणि हा व्लॉग कंटिन्यू होईल उद्या, कारण आपल्या ग्रुपमधले महेश रावणे यांची उद्या नवीन कार येणार आहे. सो मित्रांची अचिव्हमेंट पण आपण सेलिब्रेट करावी, हे पण रेकॉर्ड करूया. आणि हा व्लॉग उद्या पण कंटिन्यू होईल. सो उद्याचा व्लॉग, उद्याचे फुटेजेस पण याच्यात असेल, ते पण तुम्हाला दिसतील.
सिग्नल क्या झक मारने के दिया हमने.
शो गाईज, आपल्या आमदारांचा बड्डे. शो गाईज,
सो गाईज, आमदार साहेबांचा बर्थडे.
आमदार साहेबांचा बर्थडे.
आमचा अभिष्ट चिंतन.
कसं वाटतं तुम्हाला? तिकडे दर्शन घेऊन आला का तू?
कुठे?
सरकारी दवाखान्याच्या इथे.
अरे तिकडे जायचं राहिला ना, इथला सोडून मी तिकडे जाऊन आलो.
काय बोलतो? सेलिब्रेशन आणि बरंच काही यांच्या मालक.
माझ्या
भेटत नाही मीच भेटत.
परत परत
काय केलं, काय केलं, काय केलं?
कसा गेला?
परत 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 परत
कर ना, कर ना परत. तुम्ही दोघांनी अरे खरंच मस्त कंटेंट आहे.
गप तू. नाही नाही, तुला तर मीच भेटतो बघा.
आमदार साहेब, हॅपी बर्थडे. तुला करायला काय होत नाही, फुटेज भेटतो तेव्हा.
ए बाई, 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 पोरगी आली.
तिकडे अकराव्या मधला रोज सुसू करत होता तेव्हा.
ए, ए, तिची व्हिडिओ आली, आली व्हिडिओ आली.
दिसला पाहिजे तू ब्लॉग मध्ये.
दे
मोंटी शेठचे फादर सुधीरजी ढोले यांस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. आमचा अभिष्ट चिंतन
ते जाऊ दे, तुझे शाखा सांभाळतोय का
वा,
ते शेवटला
नीट त्याचं बघून घे.
तुमच्या मोंटीसाठी आम्ही पाच किलो बुंदीची ऑर्डर दिलेली आहे.
तुम्ही अलाउड नाही तिकडं मोंटीच्या आजूबाजूला.
बॅन बॅन हे डायरेक्ट बॅन आहेत काय?
आम्ही गाऊ, आम्ही गाऊ नाही तरी
ऑटो ठेवलं पाहिजे
बुंदीच्या बरोबर मडका छोटा धुंदेरा ए शन धुंदेरा कोण तरी धुंदेरा
कशाला? कुंभारवाड येतो ना? कुंभारवाड हा ठीक आहे. हा हाच धरील ना, याचा पोरगा येतो.
काय रे तुझ्या
बाबा आम्ही इथं बसलेलो कोपऱ्यात.
आमचा टोनगा आला नाही आज, तो म्हशीच्या जत्रेला गेलाय.
माझा फोन
बैला
स्वतः
स्वतःला निकाला गेला तो.
स्वतःची बोली लावायला गेलाय आमचा बैल. रशा का बोलतोय तुला?
चला स्वी स्वीटीचा कॉल येतो, थांबा.
चिटणीच बनवायला लागेल तुला.
थांब रे एक मिनिट.
थांब, स्वीटीचा
कट झाला, कट झाला.
तुम्ही अं, शाखा प्रमुखांना विचारा त्यांचं कसं चाललंय त्यांच्या प्रदेशात.
हे काय?
विचारपूस.
ते काय करता माहिती आहे? ते दुसऱ्या दुसऱ्या शाखेमधून ते अं, प्राण्यांची खरेदी करतात आणि त्यांच्या शाखेमध्ये जाऊन विकतात.
उद्या काय?
हे असले शाखा प्रमुख माझे.
उद्या पाच गावठी कोंबडे.
हे पेटाचा नंबर अं, पेटाकडे.
उद्या पाच गावठी कोंबडे आहेत.
आम्ही तुमचा निषेध करतो.
कुत्रे विकतो.
निषेध. पाचशे रुपयाला कुत्रा विकलेले.
निषेध कसा असा का एवढा निषेध?
पराठा, आलू पराठा.
तुझ्या बाबांनी पराठा घाललाय का रात्रीच्या टायमाला? गाईज, आलू पराठा एक नंबर, कधी पण खाऊ शकतो.
पण ती भेटली का नाही तुला?
आलू पराठा एक नंबर, कधी पण खाऊ शकतो.
कधी पण खाऊ शकतो.
शिक्षकाने चालवले शाळा.
तुमचं मत मांडा येते आपण पोहोचू.
म्हणजे तुला काय करायला लागलं?
हे बघ, शाळा कशा पद्धतीने चालते, पोरं असतात, एक शिक्षक असतात आणि पालक
Permanent काढला पाहिजे शिक्षकांना.
आंबेडकर साहेब काय करत होते?
असतात. बाबासाहेबांचा विषय न वाढ समजा.
ए हर्षद, परमनंट त्यांचा ऑप्शन परमनंट आहे ना, तो काढला पाहिजे तुम्ही.
तर शिक्षक विषय कसा
थांब, थांब, ऐक ना, ऐक ना,
आता आमच्या गावाचा विषय धरचा. आमच्या गावात मोजून घरं किती समज जवळ पंचवीस तीस घरं असतील.
तुलाच माहिती- तुलाच माहिती काय?
वीस घर.
आणि आमदार व्हायचं याला.
पन्नास पन्नास घरं समज पूर्ण.
कसली वीस घर? आमच्या चापी आलेला जास्त घर तुमच्यापेक्षा.
अच्छा, हमको सिखा रिया है.
ठीक आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये समज एक छोटा मुलगा असेल तर अशी गावामध्ये वीस छोटी पण पंचवीस तीस छोटी मुलं आहेत.
बरोबर.
त्यातली तुम्ही दहा मुलं तिकडे पाठवली इंग्लिश मिडियमला, दहा मुलं गेले अंगणवाडीत, दहा मुलं उरली, तर त्यांच्या शाळा काय शाखा चालणार गावात?
तुम्ही कोडा खा
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ना तेवढी.
आणि मग तेच तर बोलतोय.
एका घरात चार पोरं का?
हे जे इंग्लिश मिडियमचे असतात ना, ते शिशु मंदिर, जुनी मंदिर, ते सगळं बंद
आपल्या बरोबर आपल्याबरोबर इंग्लिश
ते नाव ठेवलं म्हणतो मी पण काही.
कर्जत मध्ये राहून का फॅन्सी पराठा खाताय ते, घरी चपात्या खाऊन जीव चाललाय आमचा.
ए, चटणी बिटणी दे शेजवान.
हा, याचा.
ए बाबा, मध्ये ठेव ना.
तुमच्या बरं रायता सोबत खातात.
ते सांग रे, लय डोक्यात मारतोय, पक्का मारेल घरी जाऊन.
कानोळे कानोळे थांबा, कानोळे गोड.
ए, सॉस दे ना.
थांब, पराठा संपल्यावर.
अरे पराठा संपल तो पर्यंत.
काहीच खा तुम्ही पण खा.
काय रे, फेशियल केलास का आज रात्री?
नाही बाबा.
घरी आहे.
केलाय केलाय, शंभर टक्के.
गेलो ना बाबा, ही काढली ना ते थोडं थोडं
केला.
माझ्यापेक्षा लागला तू आता माहिती आहे?
चोळायला
क्लीन झाला तो लग्नानंतर वाटतोय ना क्लीन झालेला, त्याच्यावर डलनेस आलाय जरा.
ब्युटी पार्लर आहे ना.
काय नाव आहे व्हिडिओ?
टाकलं ना.
मला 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 बर्थडेला करून द्यायचं नाही.
तुम्हाला तुम्हाला ऑर्डर ऑर्डर वगैरे द्यायची असेल, फेशियल क्लीन द्यायची, बाबू ब्युटी पार्लर. अरे ग तिवरे तिवरे ना, तिगर तिगर तिगरला तिवऱ्याला
एवढाच येतो.
एवढा
माझ्या थोडा आता प्रोफेशनल झाला ना.
गड ए माझ्या घडायला लागो. हार्दिक हार्दिक पांड्याकडे एक कॉपी आहे, नंतर दुसरी कॉपी याच्याकडे, नंतर बंद केलं बनवायचं कंपनी. ते बोला लेणी घातला, आमचं मार्केट डाऊन झाला.
मार्केट डाऊन झाला.
आचारी काय
काय ब्लूटूथ घेऊन का काय माहिती.
तुम्हाला वेल्डिंगचं वर्क करायचं असेल, कॉन्टॅक्ट टीम सुमित enterprises,
बाळाची व्हिडिओ मला कशी
number number
sawant Sadan, Garpoli.
Number सांग.
नंबर नंबर काय आहे तुझा? एकोणनव्वद शहात्तर पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर, बरोबर आहे ना? एकोणनव्वद शहात्तर पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर.
बाळाची व्हिडिओ लेटेस्ट.
सांगितला नंबर मी. कुठली ए साईज काय सुम्या? कसली?
हिने वेपर जास्त टाकला.
हे आठ टाका डायरेक्ट.
आक्रमण.
छत्री नाही.
हे छत्री कुठे बाई?
छत्री?
छत्रीचे पैसे कमी.
हे डालिंब कशाला टाकले? डालिंब नाही वाटतं भलतंच.
तो बघ सुम्या बघ.
थांब ना, कुठून घ्यायचं सांग. हो या.
यांना घरी काय नाही भेटत. तो बघ आमदार.
अरे बड्डे तुझा.
कुठून घ्यायचं ते सांग.
संपला काय?
संपला.
हे काय विषय मग?
घे प्लीज.
थांबा, तुम्हाला कंटेंट पाहिला.
येतो नको.
थांबा, तुम्हाला कंटेंट दाखवतो.
मॅच्युअर्ड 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 मॅच्युरिटी झटके येतात याला. मॅच्युरिटी झटके. लग्न झाल्यावर पोरं बदलतात यार. हा बदललाय का? हा नाही बोलत आहे काय, पण ह्याला जाम होते.
बघितलं मी माझ्या बड्डेचा आहे तो
कंटेंट.
ते आमदार नाही टाकलं त्याच्यावर, फक्त सुधीर टाकलं. एम एल ए तर
माझे त्याचा फोटो आहे. सुम्याचं लग्न जमलं आता.
कसला फोटोशूट चालू आहे यांचा. तो बघ कुठला अँगल आहे माहिती नाही, त्याच्या एवढाच आहे.
एवढाच आहे, एवढाच आहे, एवढाच अँगल आहे.
एवढाच.
तुला फोन आधीच सांगतोय मला राग आला तर.
कोणाला हा, शब्द सांगा.
आम्ही आता एकोणतीस वर्षाचे घोडे झालो.
दोन दिवस झाले. एकोणतीस वर्ष दोन दिवस.
थांबा जरा, काही काही नाव थांबा जरा, हे बोलतो तुम्हाला.
जोरात बोल जरा.
सरकार बोलते कर्जमुक्त महाराष्ट्र करा, कर्जमुक्त महाराष्ट्र, कर्ज वाढत चाललं इकडं.
आमदारच कर्ज बाजारी झालं.
आमदारच कर्ज बाजारी.
आम्ही समाजसेवेमध्ये अडकलेलो आहोत कुठेतरी.
केकचे पैसे दिलेत का? हा, ते दिले.
मंडळातून दिले.
मंडळातून दिले.
मंडळाकडून आहे. ठीक आहे.
माझं यात काय नाही.
आणि आज सगळा आज सगळा खर्च आहे तो पण मंडळाकडून आहे.
नाही, पब्या देणार आहे ना.
हा, मग तेच मंडळाचे
नाही, वेगळं नाव घे.
नाही, तो पप्पा देणार नाही खर्च.
वेगळं नाव घे, वेगळं मंडळात
पप्पा देणार नाही खर्च.
मंडळाचे व- वरिष्ठ कार्यकर्ते आणि आमचे पप्पा.
वरिष्ठ कार्यकर्ते नाही, वरिष्ठच आहे तो.
Emotional damage.
जे अंगाने वरिष्ठ आहे. एक मिनिट इकडे ना.
छोटी
छोटेच वाटतोय.
शेवटच येतो.
नाही नाही, आमचा ऑफिशियल फोटोग्राफर आहे ग्रुपचा. खूप छान
खाली बसा त्याच्याकडे, खाली बसा.
हे आलो एक मिनिट.
आमदारांचा फोटोशूट चालू आहे.
ती पण पाडल, थांब, त्याला कापायची जॉब.
फोटो काढून घे.
ते बैला बाजूला.
बैला नाही रे.
सने बैल कुठला?
हा, हे सोने बैल पन्नास पन्नास नंबर.
एवढा पण नाही जवळ लावडा.
हा बकासूर.
आपला इव्हेंटचा सगळा खर्च हे करते.
फाशी घालायला लागेल त्याला.
निधी आपण नंतर बघू.
आम्हाला फाशी घालायला त्यासाठी.
त्याला फाशी घालायला नक्कीच आहे.
आमच्या मॉन्टीच्या पोराचा लिलाव केला यांनी. मॉन्टीच्या पोराचा लिलाव आहे.
तेच करावं लागेल.
सुमेशच केस चांगले झाले ग्रुपमध्ये फक्त बाकी
सुमेश चांगले झाले बघ. चाललेला आहे फोटो काढायला. जा जा, मी काढते जा.
टाकलाय कुठे काढायला?
हा बघा, हा एवढाच एवढाच.
तर मी
नाही, एवढा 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 एवढा
तेवढाच तेवढाच.
ये है
हा, झिप लाव, झिप लाव. खोल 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 सुधीर. कसं वाटतं? मस्त. मयूर, फिलिंग कशी?
दिल ना दिया.
एकदाच मारणार आहे, परत परत नाही मारणार.
तुम्हाला तुम्हाला सांगतो.
अरे, आपल्या तोंडात रोज मरतोय तो.
डिस्क्लेमर देतो, मॉन्टी याच्या कुत्र्याचं नाव आहे आणि हा त्याच्या मरणावर टपलाय.
टाकले ना.
याने त्याच्या पोराला एक विकून टाकलेला.
आज आज मॉन्टी
Happy birthday to you, happy birthday dear Monty, happy birthday to you.
Ram Ram करते.
हा त्याच्या मॉन्टीच्या मरणावर टपलाय. हे घे ना.
ते नाही खात मी.
फोटो काढ बघ.
हे- हे बरोबर.
खा ना तू.
तू काय बोलाय ना, खाऊ दे ना, भूक लागली.
सो गाईज, आता आपला आपली मोठी ट्रिप येणार आहे Jivlag सोबत तेवीस तारखेला मालवणची आणि त्याचीच जंगी तयारी चालू आहे. इथे बघू शकता तुम्ही आमच्या आमदार साहेब त्यांचा ब्ल्यू प्रिंट दाखवताना कोकणातले ब्ल्यू प्रिंट काढतोय तो आता.
डायरेक्ट हम्पीला गेला हम्पीला गेला तिकडनं. गाडी प्लॅन
जाऊया जाऊया हम्म जाऊया जाऊया.
गोकर्ण
गोकर्ण वेगळा आहे रोशा.
गोकर्णला.
देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना गाइस, क्या कर रहा है गाइस, देखो ना.
देखो ना देखो ना गाय
फुल प्लॅनिंग गाईज.
हा माझ्या आयुष्याचा पहिला ब्लॉग आहे. हा
गाईज मला सांगा, यो पोरगा रोज स्टेशननी जातो इकडे तिकडे, याला काय
गाईस सुनेगा गाना.
स्टेशनला ट्रेनने जातो.
कोकणाचं, ट्रेनने जातोय, याला काय कोकणाचं माहिती आहे, पण शायनिंग बघा जरा.
तो कोकणातच राहतो, मुंबई कोकणात येतो.
गाईज काय करतोय बघा तुम्ही,
मंदिर दर्शन नको घ्यायला.
हे त्यांचं कुलदैवताचं निशाण आहे गाईज.
बीचवर फिरून फिरून किती फिरणार आहे?
नाही याचं कुलदैवत आहे का बस आता मारेल मी, डाग मारला मारेल मी करतो.
रत्नागिरीत थांबलो ना तरी पण बघण्यासारखं बरंच आहे.
गाईज गाईज आपण कोकणमधनं जाऊन आला, पण फक्त रस्ते बघितले, बाकी काही बघितलं नाही गाईज.
रत्नदुर्ग आहे, तो शिवसृष्टी आहे.
गाडीचा ॲव्हरेज काढायला माणूस कोकणात गेलेला.
कोकणात कसं मग गोळा झाला परत.
अच्छा, हमको सिखा रिया है।
काय आता बघ किती फास्ट संपेल, किती फास्ट संपेल बघ. एटा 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 एटा.
नाही नको ते नको, मला नाही आवडत.
अरे
हे बिबवा टाकलाय, बिबवा नको आम्हाला. एडा एडा एडा
कोणता झेंडा घेऊ हाती. तर आमचा उद्याचं डिस्कशन चालू आहे, कोणाच्या गाड्या घेऊन जायचं, किती वेळ लागेल, कोण कोण येणार.
एक तासाचं काम आहे. फुलं टाका, तांदूळ बिंदूळ टाकू नको.
हा व्लॉग इथे संपवतो आजचा दिवस. आता भेटूया उद्या.
चल आता बाजूला घेऊन जा.
तुला शिव्या लगेच.
So guys, we are ready to go to collect car of Mahesh Rawane.
Mahesh Hanumanji Raune.
हा आपली एक गाडी पुढे गेली आहे. मेरे साथ है अभी रोशन श्रीखंडे, श्री सालोखे आणि प्रबुद्ध मोडक. यो बेबी या.
हे बघ, हे बघ.
हे इथे तीन सिंगल लोक आहेत, एक फक्त मॅरिड आहे, त्याला दुसऱ्या गाडीत टाकायला पाहिजे होतं रे.
बायकोला वैतागून तो आलाय.
नाही हे नाही सांगू शकत.
काय बाहेरूनच बारीक हो, मग तू बाहेरून तर दिसत नाही ना, आतून पण बारीक दिसत नाही मेन्शन.
जरा आपली आपली दुसरी मंडळी दुसऱ्या गाडीत आहे, त्यांना आपण व्हिडिओ कॉल करूया. हे बघा, याची गाडी घ्यायची, याची गाडी घ्यायची, याची गाडी घ्यायची.
हाच तो.
थांबा रे, काय थांबा रे, थांबलेलोच आहे आम्ही. तो सुम्याने आता जॉईन केलं सगळ्यांनी कटके.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आता आम्ही इथेच रॉयल गार्डनला.
आत्ता हो आला रे.
अरे रोशाला हागायला आले, रोशा गेला हागायला.
बुंदी टाकली बुंदी.
नवरदेव
थांबा, तुम्हाला मी काल बोललेलो कालच्या ब्लॉग मध्ये का मी तुम्हाला स्टाईल
याने याने सेम सेम कुर्ता घातलेला रे साखरपुड्याला, तोच घालून आला.
ऐका, guys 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 camera camera guys camera.
चालू आहे, चालू आहे कॅमेरा.
काल तुम्हाला मी का काल तुम्हाला मी सांगितलं होतं का आम्ही एक स्टाईल दाखवणार. जरा थांबा,
थांब ना, नंतर दाखवतो, नंतर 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 दाखवतो ना उतरल्यावर.
हे तर बघा.
अच्छा गावात आहे बघ, तिकडे बघ.
गप काल पण नाही दिला.
हायला रवणे.
हे तो आर काढून मायला ऑरा, गाडीचं नाव ऑरा नाही, असेच स्टिकर लावलेत, मायनस ऑरा.
बाई नाही सर.
आम्ही आता ना के जी एफचा वडापाव खाणार आहे.
ते बघ चौका पाच पाच जण आहेत.
फेमस वडापाव येते शेडुंग फाट्यावर.
पाच जण आहेत ना, म्हणजे पाच आणि चार दहा अकरा बारा.
आता आपला श्री घेऊन येईल वडापाव. किती? बारा वडापाव आणि बारा वडापाव.
वेगळे प्लॅन. ए काय रे बोलतो, हे नाही का रिस्पॉन्स
तुम्ही पण खाल्लाय का के जी एफचा वडापाव? सांगा मला. आमचं वडापाव खाऊन झालाय. हे रशाकडं दुसऱ्या गाडीसाठी वडापाव घेतलेत. के जी एफ वडापाव.
नुसता पाव याच्यामध्ये एक हो.
नाही?
ते पावाचं काय रे? राहू दे. कधीपासून गाडीची वाट बघतो, अजून येत नाही. अध्यक्ष जाम स्लो चालवतात गाडी, बरोबर ना ड्रायव्हिंग?
बोला महेश शेठ.
अध्यक्षांची गाडी आलेली आहे आपल्या. त्या बापाने झाला त्यांच्या, एवढा लेट येतात. ए घेतलं लवकर दर तुझ्याकडेच.
हे कंटेंट दे इकडे, इकडे दे. गुड मॉर्निंग गाईज, वाजलेले आहेत अकरा वाजून सतरा मिनटं आणि आम्ही चाललो आहे महेश आणि बाबू विथ साक्षी वहिनी त्यांची गाडी आणायला. त्यांची गाडी आहे पांढऱ्या कलरची ब्रेझा
बेबी हळूहळू गाडी घ्या, जसं आज नको देऊ.
पाणी बॉटल ना आपल्याकडं.
आणि पाणी बॉटल नाही घेतले, वडापाव घेतले. मला पक्की भूक लागली आहे गाईज. आणि हर्षद हर्षदने आताच त्यांच्या स्टाफची उडवली आहे दणदणारी केकसाठी लय टाइमपास केलेला आहे.
सगळ्या तिकडे घे, व्हाईट शर्ट घे, इथं तुझा भरोसा नाही मला. महेश त्याच्या कुर्त्याला जपतोय.
कुर्त्याला खूप जपतोय कारण मी एक कुर्त्याची वाट लावलेली आहे त्याच्या आणि <laughs>
गाईज वडापाव खातोय.
आहे ना, दम आहे, घे ना.
सेलिब्रेशन आणि मोरे यांच्याकडनं स्पॉन्सरशिप वडापाव. दोन वडापाव खाल्ला भावाने, एक खाल्ला. माझ्याचा कुर्ता खराब होईल म्हणून वडापाव न खाल्ला. काही किती कुर्त्यावर प्रेम आहे हा.
पहिल्यांदा माया नाही बोलला म्हणून मी काय बोललो नाही.
आणि पाना पानांचं पाना पानाचा कुर्ता आणि रात्री उर रात्री उरलेली बिर्याणी खाऊन आलाय तो, त्यामुळे त्यांनी वडापाव ना खाल्ला.
बिर्याणी खाल्ली रे घरी.
या वडापाव खायला,
काय केलंय म्हणतो तुझ्या कुर्त्यावर? काय केलंय ते?
या वडापाव खायला,
काय काय म्हणतात त्याला?
एम्ब्रॉयडरी.
वडापाव खायला.
अँड्रोपरी केलंय त्याने. तर त्या अँड्रोपरीला तो घाबरतोय.
गाईज, माझा भाऊ इथं एका हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे. तो हॉस्पिटल पण तुम्हाला लागतो. खूप चांगलं हॉस्पिटल आहे, सुंदर हॉस्पिटल आहे. दाखव थोड्या टायमध्ये बघ.
शिवची आता बोल, शिवची वार वाट लावली, शेट त्याची वाट लावली.
त्याला अक्कल आहे का?
मला म्हणतो तो बोलतो का? माझा बोलतोय मग एकदम उद्गार निघतात भारी भारी.
In six hundred meters, keep
अरे का फुकट आहे म्हणून चार चार एका टायमाला.
हॅलो बोल.
गाईज, गाडी घ्यायला झाले पण तोंडाला आवर नाही. दनभर शिवाय आहेत पोराच्या, एवढ्या शिवाय आहेत ना बेहिसाब.
ट्रेन मध्ये ठीक आहे, मी करतो तुला फोन. गाडीत आहे, पोरं आहेत, आवाज नाही.
केक कुठला फ्लेवरचा घेतलाय रे?
चॉकलेट.
चॉकलेट फ्लेवरचा केक घेतलाय. आणि गाईज हे बघा हार घेतलाय. गाईज बघा हार.
ताईने आणलं, ताईने आणलं, महेशच्या ताईने हार आणला.
महेशच्या ताईने हार आणलेला आहे साडेचार हजाराचा.
Keep right to take the flyover.
नाद करतोय नाद, यावंच लागतंय नाही, खर्च करावाच लागतोय.
गाडी कुठली घेतो आपण?
गाडी कुठली घेतोय? Range rover.
Side बघून बघून कुठली गाडी घेतोय?
Continue on Bengaluru, Mumbai Highway for
कुठली घेतोय रे?
कुठली Sudhir?
one and a half kilometers.
Breezer ना
ब्रेझर नाही,
ब्रेझर काय ते काय पण हा, तुम्हाला वाटतं ब्रेझा ब्रेझर असं काय नाही हो. हे आमचा भाऊ शांत आहे, आमचे जावई भोसरीचे जावई शांत आहेत, ते असं काय फालतू बघत नाही लिंक बिंक.
काय काय घेते दाखव.
एक भाऊ उधर से, एक भाऊ यहाँ से, एक यहाँ से, एक वहाँ से. ये देखो वहाँ से आया हर्षद रवने, यहाँ से महेश रवने हार लेके.
इकडे माझ्याकडे नंबर प्लेट बघा, डायरेक्ट डायरेक्ट नंबर प्लेट बघा.
पहिले प्रोसेस करून
हा नंबर प्लेट बघा. रावण्यांची गाडी, रावण्यांची गाडी चालवलं आम्ही. टाडांग, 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 टाडांग.
आपण महेश महेश यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ही त्यांची गाडी. अरे आधी आधी रिव्हील नाही करायची ना रे डायरेक्ट. काय बोललं का याच्यात रेकॉर्ड केलं का तुम्ही? काय
साईड नाही ना
सिस्टम आले नवीन ब्रेझामध्ये सिस्टम आहे.
नवीन सिस्टीम, Mobile free,
direct mobile mobile attach होतो डायरेक्ट. कुठल्याच गाडीला नाही असं. कुठली ती? टेस्लाला पण नाही.
टेस्लाला पण नाही, ते ब्रेझाला आलाय.
बीवायडी
हा पाहिजे म्हटलं माझा.
चायला तू बाजूला ते गाडी झालं. गाईज मला
व्हिडिओ बनवला मी त्याच्यात, व्हिडिओ बनवला होता का आधी?
गाईज मला सुसू आले, मला सुसू आले, सुसू आले मला.
मुंबईमध्ये अकरा माळ्यावरून गेली, आता इथं पहिल्या माळ्यावरून गेली.
<laughs>
तसेच आहे नाही बरी.
सो
हे बघ, आता आता त्यांनी पहिला एक शुगरचं हे टाकलं पॅकेट, त्यानंतर त्याच्यामध्ये टाकली त्यानंतर कॉफी टाकली, परत त्याच्यामध्ये शुगर टाकली.
ओके. त्याच्यानंतर रिॲक्शन दे, परत टाक.
आता मी हलवतोय, ओके, शेक करतोय.
कमेंट कशा कमेंट
कशी कमेंट होती आज भाई?
इंस्टाग्राम पे कुत्ते का पिल्ला पड़ा कशी आहे कॉफी? थांब, अध्यक्षांचं रिॲक्शन घेऊ.
मजा नाही.
इशारा कॉफी सारखी नाही ना?
नाही नाही, आपण ज्या वेळेस आपली गाडी घेतली बघा त्यावेळेस हा दोन दोन आपण ज्यावेळेस आपली गाडी घेतली अध्यक्ष राणी, तेव्हा कॉफी होती तशीच आहे. ब्रँड सेमच आहे ना यांचा, मारुती आरेना.
सुझुकी ना?
चहा घेऊन.
आम्हाला टाटाची आवडते.
चहा येतो सर.
चहा आहे.
कॉफी आहे का? घ्या कॉफी घ्या. हां ओके सर.
आता मी मी टेस्ट करून बघतो.
आणि ऐका ना, हे आता आम्ही जी कॉफी पितोय ना त्यांच्या सर्व्हिसचं नाव आहे सर्व्हिस, बघू शकता तुम्ही.
Emotional damage.
आमदार साहेबांचा फोटोशूट चालू आहे. त्यांना एक वाजता जायचं मॅचला. तुम्हाला तुमची आज मॅच आहे, इंडिया न्यूझीलंडपेक्षा तुमची मॅच महत्त्वाची आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे?
विषय गावाचा आहे, देशासाठी द्यायला आपल्याकडे.
तू बारा आहेस ना? बारा नंबर.
तुम्ही तुम्हाला मी लिंक पाठवेल, star world, star tennis world, त्याच्यावर तुम्ही माझी मॅच बघू शकता. दोन वाजता.
बफर होते ती. हे टाक टाकू टाकाय मलाच इच्छा नाही टाकायची. अं, त्यांचा कुर्त्याचा कलर वेगळा आहे, पिंक आहे, पिंक. आणि महेशने आमच्या फु- फुलं फुलं घातलीत. हां, महेशने आमच्या फुलं फुलं घातलीत आणि यांचे पिंक पिंक आहेत. हा हा आहे हा आपला महेशचा भाऊ. मोठा काय छोटा रे?
मोठा.
मोठा. तीन किती मिनिटांनी?
पाच मिनिटं.
पाच मिनिटांनी मोठा. हे बघा, असतात चुत्या, असतात चुत्या, महाचुत्या बघितलं का? हे आहेत आपल्या महेशचे पप्पा, काका. कुठे इथून घेतोय, अशी हाईड हाईड करून घेतोय. आता आम्ही सिनेमॅटिक रील बनवतोय. हे रील स्टार आहेत. तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची ह्याला द्या. मयुरेश ठाणगे, राहणार फ्रॉम तिवरे. मी I D देतोय आता, अनफॉलो करा सगळ्यांना. महेश नाथ, महेश. सध्या आलाच ना. बाब्या नाथ.
ఛీ, ఎందుకులే నీకు ఏసు బతుకు, ఛీ.
तुमची प्रतिक्रिया नाही घेतली मी, आता चार्जिंग संपले, डायरेक्ट तोंडच दाखवतो. आता आपण महेशची गाडीची डिलिव्हरी घेऊन डायरेक्ट मॉडिफिकेशनसाठी आलो आहे. आपल्या अध्यक्षांची गाडी आहे, त्याच्यात छोटे मोठे. हा हा मयूरचा भाऊ विनायक. काय लावतो रे तुझ्या गाडीत? ए
ओ नॉटी बंड्या,
त्या गाडीत काय लावतंय?
गाडीत सगळं सनरूफ बाकी फक्त,
सनरूफ नाही. आता काय केलंय मॉडिफिकेशन? आता काय वूफर्स आता वूफर्स लावतोय.
वूफर्स वूफर्स
आणि महेशची गाडी पूर्ण मॉडिफिकेशन.
देखो ऐसा बजेगा ये. कसं वाटतंय रशा बसून बघ.
शो गाईज, नवीन गाडी घेतली, डायरेक्ट नागडी केली तिला. आता काय करतो? अरे चष्मा कशाला पाहिजे तुला? झालं ना लग्न आता. कसं काय बोलतो तुला?
अध्यक्षांच्या राणीमध्ये बसलो आपण, मस्त वाटतं पण.
मऊ आहे का?
जाम मऊ मऊ.
आता आम्ही चाललो, आता आम्ही जेवायला चाललो.
आता आमचा ते बहिणी लाडक्या बहिणीचे पैसे आले.
लाडक्या बहिणीचे पैसे साक्षी कुठे गेली?
आम्हाला साक्षी
साक्षी आम्हाला जेवायला देणार आहे,
पार्टी देणार.
सो गाईज, ही साक्षी ही या सगळ्या भावांना जेवायला देणार आहे, कारण लाडक्या बहिणीचे पैसे आले.
लाडक्या बहिणीचे पैसे आलेत ना.
मामाने पैसे.
आणि आमचा भाऊजा म्हणजे आमचा मित्र महेशजी रवणे साहेब, ते आज आम्हाला मॉलचा सगळा खर्च करणार.
आम्ही बोललो नाही, आम्ही बोललो नाही,
महेश दल्ले बायकोच बोलते.
सो गाईज, आता आम्ही चाललो गोल्डन पंजाबला जेवायला. अध्यक्ष दाखवा. इथला अँबियन्स बघून असं वाटतंय खिसा फाटेल. नाराजगी व्यक्त करतो आणि खिसा फाटणार आहे शंभर टक्के.
आम्ही मयूरचं ऐकून आलो इथे.
ही पर्स तुम्हाला माहिती आहे का? ही जी पर्स आहे ना, तो आपला लाडका महेश दल्ले त्यांनी बायकोला लग्नामध्ये गिफ्ट केली होती.
अच्छा, ही होती का?
हा, ही होती. आता याच्यातूनच सगळा खर्च होणार आहे.
याच्यामध्ये ते अं, लाडक्या बहिणीचे पैसे.
लाडक्या बहिणीचे पैसे किती महिन्याचे आहेत साक्षीताई? याच्यामध्ये किती महिन्याचे पैसे आहेत लाडक्या बहिणीचे? असतील ना दोन तीन महिन्याचे, दोन तीन हप्ते आहेत. म्हणजे आजचं बिल होऊन जाईल इथे. तर महेश भावाला आपल्याला लोड नाही जास्त आज.
गुलाबजाम दोनशे तीस रुपये प्लेट. हा येड जावा, हा येड जावा यांनी सांगितलं. हे चपाती खाणारे घरी इथे.
आपण टाकणं आला.
टाकण्यामध्ये गाजर. दहा लोकांमध्ये एकटा व्हेज असण्याचे हे दुष्परिणाम. माझ्याकडे फक्त हे दिलंय, हे खा.
हे
हे हे काय माहिती आहे? शेंगदाणे, शेंगदाणे, नट्स, नट्स. ओके.
आम्ही शेवग्याच्या शेंगाला पण ड्रमस्टिक बोलतो घरी.
हा का? हा?
ड्रमस्टिक काना. पप्पा म्हणतात काय आहे ते?
शेवग्याच्या ना शेकटाची शेंगा बोलतो. आणि बघा, लग्न झाल्यावर ड्रमस्टिक. हे काय शेंगदाणे नाही, नट्स.
तरी आम्ही महेश दल्लेच बोलणार.
हा, आणि नवऱ्याला महेश दल्ले बोलते, काय बोलणार होता? आम्ही शेंगदाणे पण विचारून.
बार रेट आहे का? बार रेट आहे का?
Yes.
नाही.
It is roasted.
नाही नाही, भाजलेले आहेत.
No, we are drumstick people.
Nuts.
This is roasted nuts, roasted nuts, peanuts, peanuts. याचे रिॲक्शन.
बातों को तेरी हम भुला ना सके.
अशी वहिनी पाहिजे. बघा, भावांना बिल नाही पे करून देते. तू नको देऊ.
लाडकी बहीण पैसे वरती.
हं, लाडकी बहीण पैसे हे घ्यायचं.
ही तूर डाळ आहे, ओके. ही आपल्याला डाळ तडकामध्ये मिळेल. त्यानंतर अम, हा राईस आहे, हा डाळ खिचडीमध्ये मिळेल.
दोन्ही मिळून दाल खिचडी झाली.
हा, याच्यात डाळ आणि खिचडी. आता ही वन.
सो गाईज, हा ब्लॉग इथे संपवतो. आपली चार्जिंग पण संपली आणि स्टोरेज पण संपला आहे.
धन्यवाद.
आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बडी.